देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार असताना आणि शरद पवार हे केंद्रीय कृषीमंत्री असताना महाराष्ट्रातील शंभर सहकारी साखर कारखाने बंद का पडले याचं उत्तर शरद पवार यांनी द्यावं असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. सांगली जिल्ह्यातील विटा इथं महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. देशाला मजबूत नेतृत्वाची गरज असून ते केवळ नरेंद्र मोदीच होऊ शकतात असं शहा म्हणाले. गेल्या दोन टप्प्यात पंतप्रधानांनी शंभरहून अधिक जागा जिंकल्या असून पुढील दोन टप्पे चारशे पार या नाऱ्याचा पाया रचण्याचे असल्याचं अमित शहा म्हणाले. काँग्रेसनं गेल्या सत्तर वर्षांपासून राम मंदिराचं काम रखडवत ठेवलं, मात्र पंतप्रधान दुसऱ्यांदा निवडून आले आणि सध्या देशात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. पंतप्रधानांनी देशाला सुरक्षित केल्याचं शहा यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. कर्नाटकातल्या चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातल्या हुक्केरी इथं शहा यांनी आज प्रचारसभा घेतली. पाठोपाठ रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शहा यांनी रत्नागिरी इथं प्रचारसभा घेतली. उद्धव ठाकरे वीर सावरकरांचं नाव आपल्या भाषणात घेऊ शकत नाहीत तर कसली तुमची शिवसेना, असली शिवसेना एकनाथ शिंदे यांची आहे असा टोला अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
शिंदे के साथ.